नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा व विज्ञान या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. 10 नोव्हेंबर रोजीचा चालू घडामोडीवरील आपला आजचा हा व्हिडिओ. आपला आजचा पहिला प्रश्न आहे, नुकतंच जागतिक रेडिओग्राफी दिवस कधी साजरा केला जातो? पर्याय क्रमांक 1 आहे 6 नोव्हेंबर, पर्याय क्रमांक 2 आहे 7 नोव्हेंबर, पर्याय क्रमांक 3 आहे 8 नोव्हेंबर, पर्याय क्रमांक 4 आहे 9 नोव्हेंबर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 8 नोव्हेंबर. नुकतंच 8 नोव्हेंबर हा दिवस जगभरात रेडिओग्राफी दिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस साजरा का केला जातो? तर 1895मध्ये विल्यम राईटजिन यांनी एक्सरेच्या किरणांचा शोध लावलेला होता आणि ते एक्सरे किरण याचा उपयोग रेडिओग्राफीमध्ये केला जातो आणि त्याचेच एक प्रतीक म्हणून जागतिक रेडिओग्राफी दिवस साजरा केला जातो. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 8 नोव्हेंबर. आपला पुढील प्रश्न आहे, नुकतंच जगातील सर्वात मोठे हत्तींसाठीचे पुनर्वसन केंद्र कोठे सुरू होत आहे? पर्याय क्रमांक 1 आहे कर्नाटक, पर्याय क्रमांक 2 आहे तामिळनाडू, पर्याय क्रमांक 3 आहे केरळ, पर्याय क्रमांक 4 आहे महाराष्ट्र. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 केरळ. केरळमधील तिरुवनंतपुरममधील कोट्टून येथे हे जगातील हत्तींसाठीचे पुनर्वसन केंद्र सुरू होत आहे. यासाठी भारताचे केंद्रीय पशु व पर्यावरण मंत्रालय जवळपास 108,000 कोटी रुपये खर्च करून हे केंद्र उभं करणार आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 केरळ. आपला पुढील प्रश्न आहे, नुकतंच मिस युनिव्हर्स ऑफ ऑस्ट्रेलिया हा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? पर्याय क्रमांक 1 आहे रिचर्ड हेली, पर्याय क्रमांक 2 आहे मारिया थाटिया, पर्याय क्रमांक 3 आहे सिमोना इपेल आणि पर्याय क्रमांक 4 आहे रिकेन जाफरिया. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 मारिया थाटिया. या भारतीय वंशाच्या मारिया थाटिया या 2020मधील मिस युनिव्हर्स ऑफ ऑस्ट्रेलियाच्या विजेत्या आहेत. तर पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर आहे. आपला पुढील प्रश्न आहे, नुकतंच खालीलपैकी कोणत्या कंपनीने महिलांसाठी स्वतंत्र व्हर्च्युअल कस्टमर सर्व्हिस सेंटर सुरू करण्याची घोषणा केली आहे? पर्याय क्रमांक 1 आहे व्हॉट्सॲप, पर्याय क्रमांक 2 आहे फेसबुक, पर्याय क्रमांक 3 आहे ॲमेझॉन, पर्याय क्रमांक 4 आहे फ्लिपकार्ट. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 ॲमेझॉन. नुकतंच ॲमेझॉन या कंपनीनं जगातील महिलांसाठीचं स्वतंत्र व्हर्च्युअल कस्टमर सर्व्हिस सेंटर सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. ॲमेझॉनची स्थापना आहे 1994ची. ॲमेझॉनचे संस्थापक आहेत जेफ बेझोस. यानंतर याच्यामध्ये विचारलेलं आहे व्हॉट्सअपची स्थापना आहे 2009मध्ये. व्हॉट्सअपचे संस्थापक आहेत जॅम कोम. फेसबुकची सुरुवात 2004मध्ये मार्क झुकरबर्ग यांनी केलेली आहे. आणि त्यानंतर फ्लिपकार्टची सुरुवात 2007मध्ये सचिन बन्सल आणि बिनी बन्सल यांनी केलेली आहे.
नुकतंच व्हॉट्सअपने किती क्षेत्रीय भाषेत व्हॉट्सअप पे उपलब्ध केले आहे? पर्याय क्रमांक 1 आहे 7, पर्याय क्रमांक 2 आहे 10, पर्याय क्रमांक 3 आहे 12, पर्याय क्रमांक 4 आहे 14. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 10. नुकतंच व्हॉट्सअपने सुरू केलेल्या व्हॉट्सअप पे या डिजिटल पेमेंटसाठी 10 भाषेत उपलब्ध केले आहे. आणि आपण कालच्या प्रश्नामध्ये पाहिले होते की व्हॉट्सअपने 5 भारतीय बँकेसोबत या व्हॉट्सअप पेसाठी करार केलेला आहे. तर त्या 5 बँका आहेत SBI, ICICI, HDFC, Axis आणि जिओ बँक. मित्रांनो, व्हॉट्सअपची सुरुवात 2009मध्ये जॅन कोम यांनी केलेली आहे आणि 2017 साली व्हॉट्सअप फेसबुकने विकत घेतलेले आहे. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा.